राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मिळाल्याचा आनंद गाडीतळ चौक, मंगळवार पेठ येथे लाडू वाटप करून साजरा करण्यात आला. माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य सदानंद शेट्टी यांनी याचं आयोजन केलं होतं. चौकातील नागरिक, छोटे विक्रेते, रिक्षा ड्रायव्हर, प्रवासी, बसमधील प्रवासी तसेच दुचाकीस्वार आणि लहान मुले यांना लाडू वाटप करून त्यांचं तोंड गोड करण्यात आलं. या प्रसंगी सदानंद शेट्टी, माजी सभागृह नेते दत्ताभाऊ सागरे, दिनेश आर्दाळकर, नीताताई गायकवाड, मुन्नालाल परदेशी, आशाताई वाघमोडे, जावेद शेख, मुमताज शेख, कौसर खान, मंगेश साखरे, नुरुद्दीन अन्सारी, अशोक चव्हाण, कादर शेख, करीम शेख, उषा गायकवाड, राजूभाई आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना सदानंद शेट्टी यांनी आगामी काळात पक्षाला यशस्वी करण्यासाठी कटिबद्ध होण्याचे सर्वांना आवाहन केले.
राज्य निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची अध्यक्षपदी मान्यता दिली. त्याचबरोबर घड्याळाच्या चिन्हाला मान्यता दिली. हे संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला भूषण आहे. मंगळवार पेठेतील सोमवार पेठ, जुना रस्ता पेठ, मंगळवार पेठ, जुना बाजार परिसरातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी 50 किलो लाडूचं वितरण करून या ठिकाणी पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ मानकर यांच्या आदेशान्वये उपस्थित असलेले माझे मित्र आदरणीय माजी नगरसेवक दत्ताभाऊ सागरे, कॅन्टोन्मेंट प्रभागाचे, कॅन्टोन्मेंट विधानसभेचे अध्यक्ष नरेश जाधवजी, दिनेशजी, आमच्या महिला अध्यक्ष नीताताई गायकवाड, गोसावीताई, आदरणीय मंगळवार पेठेतील आमच्या सर्व ज्येष्ठ वडील बंधू आदरणीय मुन्नालालजी परदेशी साहेब, अशोक चव्हाण साहेब, जावेदभाई, कौसरताई, अमोल कोमल, राजूभाई आणि गोसावीताई उपस्थित, नुरुद्दीन करीमभाई, कादरभाई, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज मंगळवार पेठे परिसरामध्ये या लाडू वाटपाच्या कार्यक्रमाची जेव्हा घोषणा केली, मोठ्या आनंदाने या ठिकाणी लाडू वाटपाचा कार्यक्रम उत्साहपूर्वक झाला आणि नामदार अजितदादा पवार साहेब यांची जी निवड झाली ती सार्थ निवड झाली. याबद्दल जनतेने जे प्रतिसाद दिला त्यासाठी आम्हाला असं वाटलं की आमच्या नागरिकांपर्यंत अजितदादा पोचले पाहिजेत, अजितदादांचे विचार पोचले पाहिजेत. म्हणून या माध्यमाने जर लाडूचं जरी निमित्त असलं तर या माध्यमाने आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. आनंदाने सांगू इच्छितो की गेले 1.5 महिने मी अपघाताने हॉस्पिटलमध्ये होतो. आज पहिल्यांदा अपघातातून पूर्ण बरा होऊन, माझा पाय बरा होऊन मी पहिल्यांदा अजितदादांचा कार्यक्रम घ्यायचा शुभमुहूर्त शोधला की कुठल्या कार्यक्रमाने पण जनसेवेची सुरुवात करू. तर आज खऱ्या अर्थाने अजितदादांच्या या निवडीसाठी सार्थ झाल्याबद्दल लाडू वाटण्याचा कार्यक्रम घ्यावा असं मला वाटलं, म्हणून मी या ठिकाणी तंदुरुस्तपणे परत जनसेवेला सुरुवात करीत आहे. आणि नागरिक आपणही बघताय की एकदम ठणठणीत मी या ठिकाणी बरा होऊन आलेलो आहे. आणि माझ्या आयुष्यात लक्षात राहील की मी बरा झाल्यानंतर कुठला कार्यक्रम घ्यायचा असेल तर तो दीपक भाऊ मानकर यांच्या नेतृत्वाखाली, दत्ताभाऊ सागरे, नरेश जाधव, नीताताई यांच्या उपस्थितीत, माझ्या सर्व चाहत्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मला कायम लक्षात राहील की बरा झाल्यानंतर मी पहिला कार्यक्रम कुठला घेतला असेल तर दादांचा निवडीचा लाडू वाटपाचा कार्यक्रम घेतला, याचा मला आनंद वाटतो. यापुढे सुद्धा जनसेवा करताना राष्ट्रवादी पक्ष घरोघरी नेऊन किती पक्ष उभे राहिले, किती झालं तरी पुणे शहरात, महाराष्ट्रात अजितदादांचं ताकद वाढवण्याचं काम मंगळवार पेठ करेल. आणि मंगळवार पेठ परिसर जेव्हा करेल तर पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ करेल आणि पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ ज्याला विजयाची नांदी ठरेल ते महाराष्ट्रात सत्ता येईल त्याची खात्री देतो. आणि अजितदादा पवार हे भावी मुख्यमंत्री होणार यात शंका नाही. आपल्या सर्वांच्या सदिच्छा शुभेच्छा अजितदादांना देतो. ते लवकरात लवकर मुख्यमंत्री होत ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.